तर पहा, <clears throat> dash ही अदिश राशी आहे. तर ज्या राशींना व्यक्त करण्यासाठी परिमाण आणि दिशा या दोघांची गरज असते तर त्याला सदिश म्हणतात. ज्या राशींना व्यक्त करण्यासाठी फक्त परिमाणाची गरज असते तर त्या राशीला म्हणायचंय अदिश राशी. मग या ठिकाणी बघा, बल ही अदिश राशी आहे. पहा बघा, बल ही काय आहे? बल ही सदिश राशी आहे. सॉरी बघा, बल ही सदिश आहे, त्वरण सुद्धा सदिश आहे आणि वेग सुद्धा सदिश आहे. मग ह्या ज्या राशी आहेत तर काय आहेत त्या सदिश आहेत पहा. मग या ठिकाणी आपल्याला अदिश ओळखायची. मग अदिश कोणती आहे तर विद्युत प्रवाह. मग विद्युत प्रवाह मोजण्यासाठी आपल्याला दिशा आणि परिमाण या दोघांची गरज नसते पहा. विद्युत प्रवाह पूर्वेला 4 व्होल्ट झाला असं सांगता येत नाही. जरा तो ह्याचा प्रॉब्लेम आलेला होता, लाईट गेलेली होती, त्यामुळे जरा सेशनला थांबावं लागलं, मधूनच थांबावं लागलं. तर बघा याचं उत्तर आहे विद्युत प्रवाह. येत आहे का लक्षामध्ये? तर बल ही सदिश आहे, त्वरण ही सदिश आहे आणि वेग सुद्धा काय आहे? सदिश आहे. विद्युत प्रवाह मात्र या ठिकाणी अदिश राशी आहे, म्हणून उत्तर या ठिकाणी याचं विद्युत प्रवाह आहे. ओके, हा चला नमस्कार सगळ्यांना. निंबाळकर सर, चला वनिता मॅडम, प्रगती मॅडम, चला ठीक आहे. नेक्स्ट पुढचा क्वेश्चन घेऊया. विद्युत घंटेचे कार्य विद्युत धारेच्या परिमाणावर आधारित आहे. बघा विद्युत घंटेचे जे कार्य आहे धारा विद्युतच्या डॅश या परिमाणावर आधारित आहे. आता विद्युत घंटा लोक जे दरवाजाला लावलेली जी बेल असते पहा, आलं का लक्षात? अलाराम बेल म्हणूया आपण त्याला, किंवा घराच्या बाहेर जे असते. तर बघा या ठिकाणी कुठली असते तर बघा औष्णिक, रासायनिक, चुंबकीय का प्रकाशीय. तर ती जी बेल असते तर ती चुंबकीय, बघा चुंबकीय परिमाणावरती आधारित असते पहा. औष्णिक नाहीये, रासायनिक पण नाहीये आणि प्रकाशीय पण नाहीये. मग कुठलं? हे चुंबकीय. विद्युत घंटेचे कार्य धारा विद्युतच्या चुंबकीय परिमाणावर आधारित आहे. व्हेरी गुड, सगळ्यांनी उत्तर दिलंय पहा, छान. चला पुढचा प्रश्न घेऊया आपण. कुलोम हे डॅश SI एकक आहे. कुलोम हे डॅश SI एकक आहे. SI म्हणजे प्रमाणित एकक आहे पहा, स्टँडर्ड ऑफ इंटरनॅशनल. येतंय का लक्षामध्ये? तर बघा आता कुलोम हे कशाचं एक, चला करा कमेंट. तीन प्रमुख टर्म्स पहा, एक कुलोम, बघा तीन प्रमुख एकक, एक आहे पहा कुलोम, दुसरा आहे पहा व्होल्ट आणि तिसरं अँपियर. मग तिन्ही लिहून देतो. पहिलं या ठिकाणी कुलोम, दुसरं म्हटलं आपण अँपियर आणि तिसरं सांगितलं व्होल्ट. यांच्यावर परीक्षेत प्रश्न विचारतात, नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ओहम, ओहम पण आहे पहा, बरोबर, तो रोधाचा एकक आहे, ओहम पण लिहून टाकतो मी या ठिकाणी. तर बघा, तर कुलोम हे विद्युत प्रभार जे चार्ज ज्याला म्हणतो आपण पहा, विद्युत प्रभाराचं जे SI एकक आहे तर ते कोण आहे पहा, हे कुलोम आहे पहा.
विद्युत प्रवाहाचं जे एकक आहे प्रवाह, तर ते अँपियरचं असतं. विद्युत रोधाचं विभवांत, विद्युत रोधाचं ओहम आणि विद्युत विभवाचं व्होल्ट असतं पहा. इथं मी त्यांच्या समोर लिहितोय बघा. विद्युत प्रवाहाचं जे एकक आहे तर ते अँपियर आहे पहा. काय आहे नाव त्याचं? अँपियर. हे विद्युत प्रवाहाचं एकक आहे. विद्युत रोधाचं जे एकक आहे तर ते पहा ओहम आहे पहा, ओहम. विद्युत विभवाचं जे एकक आहे तर ते व्होल्ट आहे आणि विद्युत प्रभाराचं जे एक SI एकक आहे तर ते कुलोम आहे पहा. लक्षात घ्या, सगळ्यांनी पाठ ठेवा, परीक्षेमध्ये विचारतात, सरळ सेवेमध्ये पण विचारतात. हा प्रश्न पाठीमागच्या वेळेस दिला होता का? बरं ऐका, विद्युत प्रवाहाचं अँपियर, विद्युत रोधाचं ओहम, विद्युत विभवाचं व्होल्ट आणि विद्युत प्रभाराचं जे एकक आहे तर ते कुलोम आहे. मग उत्तर काय असेल आपलं? विद्युत प्रभाराचं एकक जे आहे तर ते कुलोम आहे पहा. चला नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊया आपण. नेक्स्ट पुढचा प्रश्न सगळ्यांनी कमेंट करा, सगळ्यांनी कमेंट करा, सेशनला लाईक करा. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊया. आता अणुचं अंतरंग हा टॉपिक घ्यायचा आहे. धारा विद्युत आणि चुंबकीय क्षेत्र हा टॉपिक आपला संपलेला आहे. पुढचा प्रश्न, पुढचा टॉपिक अणुचं अंतरंग. बघा, जगामध्ये सगळ्यात अगोदर इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये एक महान शास्त्रज्ञ भारतामध्ये होऊन गेलेले होते, परंतु त्याला ती थेरी देता आली नाही. तर त्यांचं नाव होतं पहा कश्यप, ज्याला म्हणतो आपण बघा कश्यप ऋषी, किंवा त्याचंच नाव काय आहे पुन्हा महर्षी कणाद. कण वेचून ते आपलं उदरनिर्वाह करत म्हणून त्याला महर्षी कणाद असं पण म्हणतात पहा. त्याचंच नाव कश्यप पण आहे पहा. आणि यांनी असं सांगितलं इसवी सन पूर्व 6व्या शतकामध्ये की जगातील जे सगळे काही घटक आहेत तर ते लहानातील लहान, सूक्ष्मातील सूक्ष्म अशा घटकापासून ते बनलेले, तर त्यालाच त्यांनी परमाणू किंवा पिलव असं म्हटलं होतं, असं पाठीमागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं पहा. मग त्याच्या आतमध्ये नेमकं काय काय आहे तर ह्या गोष्टीचं अध्ययन किंवा याच्यावर जे काही प्रश्न आहे तर या प्रश्नाचं विश्लेषण आपल्याला या टॉपिकमध्ये करायचं आहे. तर घेऊया आपण प्रश्नाला सुरुवात करूया. बघा, ही टेस्ट सिरीज आहे भावांनो, ह्या टेस्ट सिरीजचा नक्कीच फायदा घ्या. जे आता जस्ट आलेले असतील, 20 सराव पेपर 150 रुपयामध्ये मिळणार आहेत. तर सरावासाठी पहा पेपर खूप महत्वाचे, तर नक्कीच याचा फायदा करून घ्या. बघा, तर आता डॅश दर्शवण्यासाठी ए ही संज्ञा वापरली जाते. अणुअंक, अणुत्रिज्या, अणुवस्तुमानांक की इलेक्ट्रॉनची संख्या. बघा प्रश्न, अणुअंक, अणुत्रिज्या, अणुवस्तुमानांक आणि इलेक्ट्रॉनची संख्या. बघा अणुअंक जे ॲटॉमिक नंबर आहे तर ते झेड नी दर्शवलं जातं. बघा सगळ्यांनी कमेंट करा, थोडंसं बोलत राहा. इंग्लिशमध्ये सिम्बॉल काय कशाचं? निशा कशा, हा आता नेक्स्ट बघ निशा पुढे कमेंट कर, बघूया आपण. इकडे लक्षात घ्या, तर अणुअंक हे झेड मध्ये दर्शवलं जातं पहा, ॲटॉमिक नंबर आलं का लक्षामध्ये. त्याच्यानंतर अणुत्रिज्या, या आता अणुची त्रिज्या अणु हा एक एकदम सूक्ष्मातील सूक्ष्म घटक आहे, त्याची त्रिज्या पहा कोणत्या एककामध्ये मोजली जाईल, पण अणुअंक मात्र झेड मध्ये दर्शवले जातं, हे नाहीये. 10 10 to -5 5 हे एवढं छोटं, याच्यापेक्षा छोटा घटक असतो. अणुवस्तुमानांक मात्र ॲटॉमिक नंबर बघा, ॲटॉमिक नंबर हे कशाने दर्शवलं जातं तर अणुवस्तुमानांक ए नी दर्शवला जातो. इलेक्ट्रॉनची संख्या सुद्धा ह्या ए नी दर्शवली जात नाही पहा. मग कोण आहे अणुवस्तुमानांक? टोटल अमाऊंट बघा किंवा atomic number is equal to A is equal to number of proton plus number of neutron, हा फॉर्म्युला त्या ठिकाणी वापरला जातो पहा. A is equal to P plus N आणि हे बरोबर असतं अणुवस्तुमानांक. म्हणून उत्तर काय आहे इथं? अणुवस्तुमानांक कशाने दर्शवला जातो तर ए नी, कॅपिटल ए ने ते दर्शवला जातो, कॅपिटल ए ने ते दर्शवला जातो. आलं का लक्षामध्ये? चला नेक्स्ट पुढचा क्वेश्चन घेऊया. अणुवस्तुमानांक हे कशाने दर्शवला जातो तर ए ने दर्शवलं, कॅपिटल ए ने ते दर्शवला जातो. नेक्स्ट घ्या, एकाच मूलद्रव्याच्या अणुतील डॅशच्या संख्यामध्ये असलेल्या विविधतेमुळे समस्थानिके निर्माण होतात, समस्थानिके निर्माण होतात. निशा सांगूया, विद्युत प्रभाराचं जे एकक आहे electric charge, electric charge ampere एने सिम्बॉल थोडं आठवून सांगतो मी, निशा सांगतो बघा इकडे लक्षात घ्या. एकाच मूलद्रव्याच्या अणुतील डॅशच्या संख्यामध्ये असलेल्या विविधतेमुळे समस्थानिके निर्माण होतात. तर बघा समस्थानिके म्हणजे काय हो? समान अणुअंक परंतु भिन्न अणुवस्तुमानांक असणारा जो काही घटक आहे पहा किंवा मूलद्रव्याचा जो गुण आहे तर त्याला समस्थानिक म्हणतात पहा. आयसोटोप्स किंवा आयसोटोप्स म्हणतात त्यांना. आलं का लक्षामध्ये? तर बघा एकाच मूलद्रव्याच्या अणुतील डॅशच्या संख्यामध्ये असलेल्या विविधतेमुळे समस्थानिके निर्माण होतात. मग कशामुळे पहा? समान अणुअंक असणार परंतु भिन्न अणुवस्तुमानांक असणार, किंवा समान अणुअंक, समान प्रोटॉनची संख्या समान आहे परंतु न्यूट्रॉनची संख्या काय वेगळी आहे पहा. बघा या ठिकाणी प्रश्न समजून घ्या. एकाच मूलद्रव्यातील अणूच्या संख्यामध्ये असलेल्या विविधतेमुळे समस्थानिके निर्माण होतात. मग या ठिकाणी बघा समान जर प्रोटॉन समान असतील, आता फॉर एक्झाम्पल पहा सोडियम आहे, सोडियमचा ॲटॉमिक नंबर 11 आहे बघा, तुम्हाला माहिती आहे अणुअंक किती आहे त्याचा, ॲटॉमिक नंबर किती आहे त्याचा, अणुअंक किती आहे 11 आहे. इकडे लक्षात घ्या, झेड किती आहे त्याचा 11, झेड किती आहे त्याचा 11, परंतु त्याचा ॲटॉमिक वेट जे आहे A is equal to 23 आहे पहा. मग याच्यातून जर 11 जर काढले तर 12 काय असतील त्याच्यामध्ये न्यूट्रॉन असतील. मग त्यालाच म्हणायचं बघा इकडे लक्षात घ्या, समजा 12 काय आहेत त्याच्यामध्ये न्यूट्रॉन्स आणि 11 काय आहेत पहा त्याच्यामध्ये प्रोटॉन्स आहेत. मग अशामुळेच त्या ठिकाणी समस्थानिके निर्माण होतात. समजतंय का सगळ्यांना? कमेंट करा, सगळ्यांना समजते का? समान अणुअंक, अणुअंकामध्ये काय तुम्हाला समान अणुअंक परंतु भिन्न अणुवस्तुमानांक, भिन्न अणुवस्तुमानांक म्हणजे काय हो, प्रोटॉनची संख्या समान आहे परंतु न्यूट्रॉनची संख्या जास्त आहे, तर त्यावेळेस समस्थानिके निर्माण होतात. मग कोबाल्ट 60 असेल, आयोडीन 131 असेल, आलं का लक्षामध्ये, सोडियम 24 असेल, अलग अलग कार्बन 12 असेल, कार्बन 13 असेल, कार्बन 14 आहेत, तर हे समस्थानिक आहेत पहा. म्हणून उत्तर या ठिकाणी न्यूट्रॉन्स आहे. येत आहे का सगळ्यांना, समजतंय का? हा स्नेहा लोखंडे मॅडम बोला, काय सांगायचे? चला बघा या ठिकाणी काय आहे न्यूट्रॉन्स, याचं उत्तर काय आहे न्यूट्रॉन्स. पुढचा प्रश्न घेऊया आपण. सोडियम अणूच्या अणुकेंद्रात न्यूट्रॉनची संख्या, नेमका तोच क्वेश्चन आला पहा सोडियमचा. बघा सोडियमच्या अणूच्या केंद्रकात न्यूट्रॉनची संख्या किती आहे? आता सोडियमचा जो ॲटॉमिक नंबर आहे तर तो 11 आहे पहा, 11 आहे. सोडियमचा अणुअंक किती आहे 11. 12 कुणाचा आहे मॅग्नेशियम, 10 कुणाचा आहे निऑनचा आहे आणि फ्लोरीनचं 9 आहे पहा. मग सोडियमचं ॲटॉमिक नंबर 11 आहे. आता याचं अणुवस्तुमानांक बघा झेड किती आहे याचा 11 आहे आणि याचा जो ॲटॉमिक वेट जो आहे अणुवस्तुमानांक ॲटॉमिक वेट पहा अणुवस्तुमानांक किती आहे तो 23 आहे. मग याच्यातील जेवढे प्रोटॉन्स असतात तेवढेच इलेक्ट्रॉन पण असतात पहा. मग प्रोटॉन अणुअंक किती आहे 11, जेवढा 11 अणुअंक आहे तेवढेच त्याचे इलेक्ट्रॉन पण 11 असतात पहा. मग आता या ठिकाणी बघा प्रोटॉनची संख्या काढूया आपण. प्रोटॉनची संख्या जर काढायचं असेल आपल्याला तर काय करूया आपण, या 23 मधून 11 वजा करूया तर किती राहिले हो या ठिकाणी 12 राहिले पहा. मग या ठिकाणी सोडियमच्या अणुकेंद्रकात न्यूट्रॉनची संख्या किती तर किती असेल ते 12 असेल पहा, कारण त्याचा ॲटॉमिक वेट किती आहे 23 आहे पहा. किती आहे त्याचा 23. समजतंय का? सगळ्यांनी कमेंट करा, सगळ्यांना समजते का? पुन्हा एक वेळेस विश्लेषण करू, सगळ्यांनी कमेंट करा, सेशनला लाईक करा. 23 जण दिसत आहेत आणि दोघा तिघांनीच लाईक केलेला आहे. तुम्हाला समजलं नसेल तर सांगा, मी पुन्हा एक वेळेस हा क्वेश्चन सांगतो. समजतंय का? खरात मॅडम धन्यवाद सगळ्यांनी, प्रगती मॅडम परत सांगू का? ठीक आहे, ऐका. जे सोडियम बघा या ठिकाणी प्रश्न समजून घ्या. प्रश्न काय सांगितलेला आहे, सोडियमच्या अणुकेंद्रकामध्ये न्यूट्रॉनची संख्या डॅश असते असं आपल्याला सांगितलेलं आहे. मग याच्यासाठी हे माहिती असण्यासाठी आपल्याला सोडियमचं ॲटॉमिक वेट माहिती पाहिजे पहा. सोडियमचं ॲटॉमिक नंबर तुम्हाला माहिती आहे की 11 असतो पहा. सोडियमचा ॲटॉमिक नंबर किती आहे 11. फॉर एक्झाम्पल बघा सुरुवातीपासून किमान एक 20 पर्यंतचे जे 30 पर्यंतचे जे काय आज काय ठरवलंय का तिनं होऊ द्यायचं नाही लेक्चर, राहू दे सर.
तीन लेखा झालं की पोरं.
जावं म्हटलं, त्यांनी घेऊन जातो पुस्तक आहे काय चालू अजून? हो का, मग चर्चा करता येईल.